नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या युट्यूब चॅनलवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, आज एक आनंदाची बातमी आहे एसईबीसी कास्टवाल्यांसाठी. फॉर्म भर भरत असताना भरपूर जणांचा प्रॉब्लेम होता की सर अजूनपर्यंत आम्हाला कागदपत्र भेटलेलं नाही, सर्टिफिकेट भेटले नाही, आम्ही कसा फॉर्म भरावा, दिवस कमी राहिलेत. तर त्यांच्यासाठी खास आनंदाची बातमी आहे. प्रेस नोट जी आर आलेला आहे, हा ओरिजिनल जी आर आहे. याच्यामध्ये काय सांगितलंय बघा, महत्वाचं काय, सव्वीस तीन दोन हजार चोवीस आजचीच प्रेस नोट आहे, इथं दिनांक चुकला असेल, ठीक आहे. आता प्रेस नोट प्रेस नोट मध्ये सांगितलेलं काय काय माहिती आहे ती नीट समजून सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. बघा काय सांगितलंय, पोलीस भरती दोन हजार तेवीस मधील पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महाआयटी संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नुकतेच मराठा शास मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याचप्रमाणे उमेदवारांना एसईबीसी प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे, म्हणून खास त्यांच्यासाठी उमेदवारांना आवेदन अर्ज करण्याची अंतिम मुदत बघा, अंतिम मुदत पंधरा चार दोन हजार चोवीस. कळलं? पहिली काय होती मुदत एकतीस तीन दोन हजार चोवीस, आता ती मुदत वाढवून काय झालेली आहे पंधरा चार दोन हजार चोवीस ही मुदत झालेली आहे. आणि अजून महत्वाचं काय ते खाली दिलेलं आहे बघा, शेवटपर्यंत बघायचं आहे. अजून महत्वाचं, मुदत तर वाढलीच आहे, अजून त्यांनी काय सांगितलंय बघा, अंतिम दिनांकापूर्वी म्हणजे पंधरा चार दोन हजार चोवीस पूर्वी उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास, जरी पंधरा चार म्हणजे पंधरा एप्रिल पर्यंत जर तुम्हाला प्रमाणपत्र भेटलं नाही तर उमेदवारां उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोच पावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. मात्र कागद पडताळणीच्या वेळी त्यांच्याकडे विहित नमुन्यातील अर्ज विहित नमुन्यातील सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. म्हणजे जरी तुम्हाला सर्टिफिकेट भेटलं नाही तरी घाबरायचं नाही, तुमच्याकडे पोच पावती असेल त्या पावतीवरून सुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता. परंतु डॉक्युमेंट कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं महत्वाचं आहे. समजलं? अशाच नवीन नवीन अपडेटसाठी tikkar marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लिंक शेअर करा आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा. Thank you. Jai Hind.